राज्याच्या अनेक भागात आज पावसाची उघडीप पाहायला मिळाली, तर काही भागात ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाच्या सरी होत्या. हवामान विभागाने पुढील चार दिवस काही भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागाने उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली, तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि पुणे, तसेच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. गुरुवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये तसेच कोकण, मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यातही काही भागात मध्यम सरी पडतील असा अंदाज आहे. शुक्रवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर पुणे, रायगड, ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. शनिवारी राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे.